शहरात अनेक रस्त्यावर झाडाला इमारतीवरून लोंबकळत असलेल्या केबलने अनेक घटना घडल्या. आता तर चौधरी चौक ते आदर्श हॉटेल मार्गावर अचानक केबल कारवर पडल्याने केबलमुळे कारचे चांगलेच नुकसान झाले. ही घटना 26 मेच्या सायंकाळी घडली. सुदैवाने कोणत्या दुचाकी चालकाच्या मानेला केबल अटकले नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. यावर कार चालकाने केबल मालकाविरोधात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. शहरातील हॉटेल आदर्श येथे जेवण करायला जाणारे ॲडव्होकेट विक्रम झंवर यांच्या कारवर अचानक केबल पडल्याने त्यांनी वेळीच ब्रेक लावल्याने घडणारी मोठी दुर्घटना टळली. MH 27 CG 3355 क्रमांकाच्या स्विफ्ट चारचाकी वाहनाने विक्रम झंवर हॉटेल आदर्श येथे जेवण करण्यास 26 मेच्या सायंकाळी निघाले. मात्र आदर्श हॉटेलच्या काहीच अंतरावर त्यांच्या वाहनावर केबल पडल्याने झंवर घाबरले. संपूर्ण केबल कारमध्ये अडकल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. वाहन बाजूला घेऊन त्यांना केबल काढण्यास बराच वेळ लागला. सुदैवाने हेच केबल कोणत्या दुचाकी चालकाच्या मानेला अटकले नाही, अन्यथा मोठी जीवितहानी घडली असती. या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे. प्रशासनाने लक्ष देऊन उचित कारवाई करावी. माझ्यावर घटना घडली, दुसऱ्यावर अशी घटना पुन्हा घडू नये, अशी प्रतिक्रिया कार मालक ॲडव्होकेट विक्रम झंवर यांनी व्यक्त केली आहे.
मेरा नाम विक्रम झंवर है. मैं होटल आदर्श में डिनर करने जा रहा था. कॉटन मार्केट रोड से मैं क्रॉस करते समय यहाँ पे बहुत सारे केबलों का जंजाल एकदम से मेरे गाड़ी के ऊपर गिरा, जिससे मैंने सतर्कता से गाड़ी को सही दिशा में ले जाके ब्रेक मारा और मेरे गाड़ी के पीछे कई लोग थे, जिसके कारण एक बड़ी दुर्घटना टली है आज. और मेरा सभी प्रशासन से ये निवेदन है कि वह कृपया इस केबल ऑपरेटर और ये केबल जिस किसी के भी हो, कल बड़ी दुर्घटना ना हो. मेरे साथ तो आज हो गया, मेरी पूरी गाड़ी का कलर स्क्रैचेस आ गई है गाड़ी पे, तो कृपया प्रशासन ध्यान दे. मैंने पुलिस कंप्लेंट की है. धन्यवाद.